श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एक नाही, शंभर नाही, हजार मेसेज असतात, ताई अशी सेवा द्या ज्याने आमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील, ताई असा उपाय द्या ज्याने आमचे सगळे प्रॉब्लेम संपतील. तर माझा तोच रोजचा प्रयत्न असतो आणि माझे रोजचे तेच व्हिडिओ असतात की सेवा आणि उपाय. आपला तिसरा विषयच नाही आहे, आपला फक्त सेवा आणि उपाय यांचाच चॅनेल आहे आणि तेच देण्याचा मला माझा तुम्हाला वारंवार प्रयत्न असतो. आज सुद्धा मी तुम्हाला अशीच सेवा सांगणार आहे ज्याला थोडक्यात म्हटलं जातं की सगळ्या सेवेंचा मालक आहे ही सेवा. ही जी सेवा तुम्हाला आत्ता सांगणार आहे ही जर केलीत तर तुम्हाला असा अवघड असा आयुष्यात काहीच वाटणार नाही. असा दावा मी बिलकुल करत नाही की तुम्हाला घबाड मिळेल किंवा तुम्हाला करोडो रुपये मिळतील. नाही, प्रत्येक सुख पैशामध्ये मोजू नका. पैसा गरजेचा आहे, मी नाही मुळीच म्हणत नाही, पण पैसा इतकाही गरजेचा नाहीये की तुमच्याजवळ पैसा उपभोगायलाच कोणी नसेल, इतकाही आवश्यक नाहीये. त्यामुळे सेवा करा, उपाय करा, श्रीमंत नक्की व्हा, पण आपल्या अंगातली माणुसकी आणि आपल्या आयुष्य आपल्या आयुष्यातल्या व्यक्तींना कधीही अंतर देऊ नका. लक्षात घ्या, आपण जेवढं कमवू त्यातला एक हिस्सा तुम्ही लोकांसाठी वापरायला बघा. असं नाही बरं का की फक्त मंदिरामध्ये, आता मी सुद्धा देते, अन्नछत्राला देते, पण त्यासोबत ज्या व्यक्ती खऱ्या दुःखी आहेत त्या व्यक्तींसाठी थोडंसं करून बघा आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा आणि त्याचं कुठलंही प्रदर्शन करू नका, कुठलाही व्हिडिओ करू नका. या हाताचं त्याही हाताला कळणार नाही असं दान तुम्ही प्रत्येक महिन्याला करा. त्यानंतर तुमच्या आयुष्यात जेवढं द्याल त्याच्या हजार पटीने तुम्हाला मिळेल. आता बोलूया सेवेबद्दल की ती कोणती सेवा आहे ज्या सेवेने तुमचं आयुष्य बदलून जाईल. व्हिडिओ निम्म्यातून ऐकून सोडून देऊ नका, कारण निम्मी माहिती अधुरं ज्ञान हे घातक असतं हे नक्की आहे. आणि मग तुम्ही म्हणता ताई रिझल्ट नाही आला, ताई सेवेचा रिझल्ट काय येत नाहीये, ताई मी करतो किंवा करते पण मला रिझल्ट येत नाही, कारण तुम्ही निम्म ऐकता, चला हा आता हे ऐकलं सोडलं आता काय करूया, असं नाही, तर ते पूर्णपणे ऐकावं लागतं. आजच्या सेवेचं नावच आहे की जी सेवा तुम्हाला प्रत्येक प्रॉब्लेम मधनं काढण्याची ताकद ठेवते, म्हणजे सेवेंचा महाबाप याला म्हटलं जातं. ती सेवा आहे विष्णू सहस्त्रनाम. प्रत्येक सेवेच्या वरचढ आहे ही सेवा.
जर ती केली तर तुमच्या आयुष्यात खरं सांगते की काहीच दुःख राहणार नाही. मी पण ही सेवा करत होते. आत्ता माझा भरपूर सारा खंड ज्याला म्हणतो तो पडलेला आहे, पण मी आता त्या सेवेला पुन्हा लवकरच सुरुवात करत आहे. आणि ती सेवा आता जेव्हा मी सुरू करेन, मी तीन वर्ष ही सेवा केली बरं का, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, तीन वर्ष न चुकता मी ही सेवा केली आणि तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये कोणतंच संकट नव्हतं. पण माझ्याच या माझ्यामधल्या या पिरियडमध्ये आता जवळजवळ दोन वर्ष झाले त्या सेवेला माझ्या गॅप पडला आणि मग ते म्हणतात ना, विष्णू महाराज नाराज झाले की काय, की त्यांनी मला वेगवेगळ्या परीक्षा द्यायला सुरुवात केली, पण त्यातूनही खरी उतरले आणि पुन्हा एकदा त्या सेवेला मी आणि तुम्ही सुरुवात करत आहोत, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. तुम्हाला जितक्या वेळा जमेल, हे बघा, विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली या दोन्हीमध्ये फरक आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे विष्णूंचे हजार नावे आहेत, ती पण सेवा श्रेष्ठ आहे. पण आज आपण ज्या सेवेबद्दल बोलत आहोत ती आहे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, ज्या जी वाचायला किमान अर्धा पाऊण तास लागतो जर तुम्ही ते नीट प्रकारे वाचलं तर. उच्चार चुकीचे करायचे नाहीत, हळूवार वाचायचे. कृपया असे मेसेज मैत्रिणींनो करू नका की यूट्यूबला लावून देऊ का, चालेल का. कसा फरक आहे सांगते. तुम्हाला खूप भूक लागली आहे आणि तुम्हाला कोणी ताट पुढे केलं आणि सांगितलं याचा वास घे आणि पोट भर, तुमचं भरेल का मला सांगा. मग देवाचंही नाही भरणार जर तुम्ही लावून दिलं. जेव्हा तुम्ही म्हणाल, जेव्हा तुम्ही त्या विष्णूंबद्दल म्हणजे विष्णू सहस्त्रनामामध्ये त्यांचं संपूर्ण वर्णन आहे, जेव्हा तुम्ही त्यांना हाक माराल, आतून आतर्कतेने हाक माराल, तेव्हाच तुमच्यासाठी ते काहीतरी काम करतील आणि तुमच्यासाठी सुद्धा ते उभे राहतील. असं उत्तर देऊ नका की ताई आमच्याकडे वेळ नाही. जर तुम्हाला रोज जेवायला, नाश्ता करायला, तुमचं वर्कआउट करायला, तुमचं स्किन केअर करायला, तुम्हाला प्रत्येक गोष्टीला जर वेळ आहे आणि जर तुमच्याकडे सेवेला वेळ नाही तर तुमच्यासारखे अभागी तुम्हीच आहात की तुमच्याकडे देवाचं करायला वेळ नाहीये. सगळं काम तुमचं रात्री बाराला जरी उरकत असेल आणि त्यानंतर तुम्ही जरी बसून विष्णू सहस्त्रनाम वाचले तरीही चालेल. या सेवेला वेळेचं, काळाचं कसलंही, ब्रह्मचर्याचं कोणतंही बंधन नाहीये. फक्त संकल्पयुक्त सेवा करायची नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त बोलायचं देवापाशी की आजपासनं रोज मी हे वाचेन, मग मध्ये गॅप पडू दे. आपल्या महिलांचे पिरियडचे दिवस असतात, त्यावेळेत तुमचा गॅप पडू दे, अगदी नक्की चालेल, काहीच हरकत नाहीये. किंवा तुम्ही गावाला गेला आहात तिथे वाचलत तरीही चालेल. यासाठी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती लागेल, जी आपल्याकडे उपलब्ध आहे. खाली नंबर देत आहे, ती मूर्ती मागवा, त्याच्यावर रोज अभिषेक करा, पाण्याने साधा अभिषेक. आणि त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामचा अगदी एवढासा ग्रंथ मिळतो, तो घ्यायचा आहे. दिवा, तुपाचा दिवा, समई लावायची आहे आणि आसन घेऊन विष्णू सहस्त्रनाम वाचायचे आहे. ज्यांना खाली बसता येत नाही, खुर्चीवर, बेडवर कुठेही बसून महाराज विष्णू भगवानांचा डोळ्यासमोर फोटो, मूर्ती आणून तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. एकदाच तुम्हाला रोज शांतपणे ही वाचायची आहे. ज्यांना वेळ आहे आणि ज्यांना आवड आहे त्यांनी विष्णू सहस्त्रनाम रोज तीन वेळा जर वाचले तर तुमच्यासारखं आयुष्याचं कल्याण कोणाचंच होणार नाही, हे मी तुम्हाला लिहून देते, कारण तेवढी तेवढी ताकद या सेवेमध्ये आहे, मी स्वतः अनुभवलेली आहे. विष्णू सहस्त्रनाम दिवसातून एकदा, दोनदा किंवा तीनदा जो कोणी पठण करतो त्याचा स्वतः विष्णू भगवान कल्याण करतात. त्या भक्ताला ते कधीच कशाचीच कमतरता पडून देत नाहीत. अन्न, धान्य, पैसा, सुख, समृद्धी, आरोग्य सगळं तुमच्या पायापाशी लोळण घेईल जेव्हा तुम्ही मनापासून विष्णू सहस्त्रनाम वाचाल. आता ज्या माझ्या महिला भगिनींना वाचता येत नाही त्यांना मी समजून घेऊ शकते, त्यांनी घरातल्या कुणालाही वाचायला सांगा. घरात कुणी वाचणारे नसेल तर त्यांनी नक्कीच यूट्यूबला लावा, मात्र ते लावून तुम्ही शांत ते ऐकायचं आहे, बसायचं आहे, त्यातला शब्द आणि शब्द समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ज्यांना वाचता येतं, हे बघा, ज्या विद्यार्थ्यांना आयुष्यात काहीतरी बनायचं आहे त्यांनी पण या सेवेला सुरुवात करा. कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करा. ज्यांना शिक्षणात प्रगती हवी आहे त्यांनी स्वतः करा. ज्या मुलांना जमत नाही त्यांच्या आईने सेवा करा. ज्यांचे लग्न जमत नाही त्यांनी विष्णू सहस्त्रनामची सेवा करा. ज्यांना नोकरी लागत नाहीये त्यांनी विष्णू सहस्त्रनामची विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र याची सेवा करा. ज्यांना मूल होत नाहीये त्यांनीही सेवा करा. ज्यांना पैशाची कमतरता आहे त्यांनीही सेवा करा. ज्यांचे स्वतःचे घर होत नाहीये त्यांनीही सेवा करा. ज्यांचं काहीच नीट चालू नाहीये त्यांनीही सेवा करा. म्हणजे शंभर शंभर प्रॉब्लेमवर एकच उपाय, एकच सेवा, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम करून बघा. कळकळीची विनंती करते, ही सेवा करून बघा. जर तुमचे प्रॉब्लेम नाही सुटले तर सांगा, मात्र सेवेमध्ये सातत्य हवे, सेवेमध्ये श्रद्धा हवी, भक्ती हवी आणि धैर्य हवे. तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. असं नाही की ताई अकरा दिवस झाले वाचतोय बरं का, पण काहीच फरक पडला नाही. थोडा वेळ द्या, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. शंभर टक्के नाही हजार टक्के फरक पडेल. तेवढ्या मनापासून सेवा करा आणि मूर्तीची स्थापना घरामध्ये अवश्य करा. मूर्ती मागवण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप मेसेजवर संपर्क साधा आणि सेवेला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.